सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सूर्याच्या एक्झिटने पोलीस दल हेलावले. बॉम्बशोधक श्वानाचा हृदयविकाराच्या झटक्याने झाला मृत्यू. सातारा पोलीस दलातील बॉम्बशोधक व नाशक पथकातील तसेच ऑल इंडिया ड्युटी मेन स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून भारतात पहिला क्रमांक येण्याचा बहुमान मिळालेला सूर्या या श्वानाचा म्हणजे या कुत्र्याचा मंगळवारी हृदयविकाराने मृत्यू झाला. शासकीय इतमामात मानवंदना देऊन त्याला अखेरचा मानवंदना देण्यात आली. मंगळवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास डॉग सूर्याला त्याचे हँडलर सांभाळ करणारे पोलीस सागर गोगावले व निलेश दयाळ यांनी त्याचे जेवण म्हणजे पेडग्री खाद्य तयार केले होते. त्याचवेळी सूर्या डॉग कळवळला व कोसळला. अचानक डॉग पडल्याने दोन्ही हँडलरनी त्याला काय झाले म्हणून पाहिले. डॉग बेशुद्ध अवस्थेत गेल्याने त्याला जागे करण्याचा प्रयत्न केला. प्राथमिक उपचार दिले, मात्र तरीही सूर्या डॉगने कोणताही प्रतिसाद दिला नाही. सूर्याला शेवटी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडे दाखवले असता त्यांनी मृत्यू झाला असल्याचे सांगितले. प्राथमिक स्वरूपात हृदयविकाराचा झटका आला असल्याचे सांगण्यात आले. याबाबत माहिती पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आली. सूर्या डॉगने श्वानाने शवविच्छेदनासाठी करण्यात आले. त्यावेळी शिरवळ येथे नेण्यात आले. दुपारी 4 वाजता शवविच्छेदन करून त्याला पोलीस मुख्यालयात आणण्यात आले. त्यावेळी सूर्याला पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी मानवंदना दिली. त्याशिवाय उपस्थित असलेल्या शेकडो पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी मानवंदना देऊन पुष्प अर्पण केले. यावेळी शासकीय इतमामात मानवंदना दिल्यानंतर म्हसवे येथील बेटावर सायंकाळी उशिरा सूर्या डॉगवर अंत्यसंस्कार करण्यात आले. सूर्या डॉगचा मृत्यू झाला तरी कसा याबद्दल थोडी शंका आहे. सातारा पोलीस दलात मागे काही वर्षापूर्वी पालकमंत्री यांनी इमारत बांधून देतो असे सांगितले होते, पण कोणतीही तरतूद डॉगसाठी झालेली नाही. याचा अर्थ असा होतो की पोलीस दलातील श्वानांचे हाल चालू आहेत हे नक्कीच अगदी स्पष्टपणे दिसत आहे. याबद्दल पालकमंत्र्यांनी व पोलीस अधीक्षकांनी लवकरात लवकर लक्ष घालावे अशी विनंती केली.